तुळजापूरला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकीसाठी माननीय विभागीय आयुक्त संभाजीनगर यांच्या आदेशानुसार उपजिल्हाधिकारी रोहयो आदरणीय प्रवीण धरमकर सर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तुळजापूर तालुक्यासाठी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याला सहाय्य करण्यासाठी म्हणून सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी तहसीलदार तुळजापूर माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि आणखी एक ए आर ओ साठी आम्ही प्रस्ताव आपले बी डी ओ साहेब हेमंत भिंगारदेव साहेब यांचा प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याला मान्यता मिळेल अशी अपेक्षा आहे. आज किंवा उद्याच्या पण उद्यापर्यंत तो विषय फायनल होईल. आपल्याकडे तुळजापूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे नऊ गट आहेत. गटनिहाय मतदारांची संख्या, स्त्री पुरुष एकूण, गटनिहाय आरक्षण, त्यात आपल्याला ते एक शॉर्ट नोट दिलेली होती दोन पानाची पाठपोट, त्याच्यामध्ये त्याचे डिटेल सगळे दिलेले आहेत. सोबतच जे अठरा पंचायत समितीचे गण आहेत त्या गणाचं आरक्षण, गणातील लोकसंख्या, गणातील मतदारसंख्या याची पण माहिती आपल्यासोबत देण्यात आलेली आहे. साधारणतः एकूण दोनशे तीस मतदान केंद्र या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी तुळजापूर तालुक्यात आम्ही निश्चित केलेले आहे. तीस दोनशे तीस मतदान केंद्रानुसार लागणारी जी काही कर्मचारी संख्या आहे, मूळ मतदान केंद्रावर लागणारे कर्मचारी प्लस अडीअडचणीसाठी बॅकअप म्हणून दहा टक्के अतिरिक्त कर्मचारी पण आपण तालुक्यात उपलब्ध करून घेत आहोत. या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं येणाऱ्या पाच तारखेला आपण इलेक्शन पूर्ण केलं जाणार आहे. साधारणतः आपल्याकडे या इलेक्शन घेण्यासाठी दोनशे तीस मतदान केंद्रामध्ये अठरा आपण हे क्षेत्रीय निश्चित करण्यात आले, त्यामध्ये झोन निश्चित केले म्हणून या प्रत्येक झोनसाठी एक झोनल अधिकारी असेल. त्या झोनल अधिकाऱ्याला सहजपणे एका दिवसामध्ये मतदान केंद्रावरती जाता येईल, पोचता येईल, काही अडचण आली तर तिथे काम करता येईल किंवा ॲज अ सेक्टर मॅजिस्ट्रेट म्हणून काम करता येईल. या अनुषंगानं बारा ते तेरा मतदान केंद्र हे एका क्षेत्रीय अधिकाऱ्याला असतील. असे अठरा क्षेत्रीय अधिकारी आपल्याकडे नियुक्त करण्यात आलेले आहेत. दिनांक सोळा म्हणजे उद्यापासून नॉमिनेशन प्रक्रिया सुरू व्हायला लागली. नॉमिनेशन हे शंभर टक्के यावेळेस ऑफलाईनच असतील, ऑनलाईनचा कसलाही प्रकार आयोगाने यावेळेस ठेवलेला नाही. नॉमिनेशन विक्री सुद्धा उद्याला सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू केली जाईल. नॉमिनेशन विक्री, नॉमिनेशन स्वीकारणं, छाननी, चिन्ह वाटप हे सर्व कार्यक्रम इंजिनिअरिंग कॉलेजचा जो काही मुख्य प्रशासकीय इमारत आहे त्या प्रशासकीय इमारतीमध्ये केले जातील. मशीनसाठी स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी कक्ष हा जो मेकॅनिकल डिपार्टमेंटचा जो ऑटोमोबाईलचा हॉल आहे त्या हॉलमध्ये आणि हॉलच्या शेजारी स्ट्रॉंग रूम त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. नेहमीच आपण तिथं स्पोर्ट्स हॉलमध्ये इलेक्शनचं काम घेतो. विधानसभेच्या इलेक्शन नंतर तिथं माननीय उच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल झालेलं आहे, त्यामुळे तो हॉल आम्हाला पूर्णपणे वापरता येणार नाही. त्यासाठी आपण यावेळेस नवीन थोडी शेजारी पर्यायव्यवस्था करण्यात आलेली आहे.
पोलिसांची जे काही अरेंजमेंट असेल ते आणखी निश्चित झालेलं नाही, पण पोलिसांशी संपर्क करून जे काही आवश्यक आपल्याला बंदोबस्त लागणार आहे तो बंदोबस्त आम्ही त्यांच्याकडे उपलब्ध करून घेऊन त्याची स्वतंत्र माहिती आपल्याला कळवली जाईल. प्रशिक्षणाच्या तारखा वगैरे अद्याप निश्चित करण्यात आलेल्या नाहीत. प्रशिक्षण तारखा जशा निश्चित होतील तसं तुम्हाला जिल्हा पण आम्ही त्या दिवशी कळवतो. प्रशिक्षण विधानसभेला ज्या ठिकाणी घेण्यात आलं होतं त्याच ठिकाणी आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये पण प्रशिक्षण दोन प्रशिक्षण घेतले जातील. तिसरं प्रशिक्षण साहित्य वाटप, साहित्य स्वीकृती या सगळ्या जागा काही सगळी कामं इंजिनिअरिंग कॉलेजमध्येच केली जातील. त्याची स्वतंत्र माहिती त्या त्यावेळेस आपल्याला पत्रकारांचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवरती पोहोचवली जाईल. बाकी आम्हाला ज्या काही माहिती सांगायची होती ती माहिती त्याच्यासोबत जोडलेली आहे. टपाली मतपत्रिका नगरपालिकेला नव्हत्या, पण यावेळेस स्टाफची संख्या जास्त असल्यामुळं जिल्हा परिषदेला टपाली मतपत्रिका असणार आहे. विधानसभेला जे पंच्याऐंशी वयापेक्षा अधिकचे मतदार होते किंवा जे दिव्यांग मतदार होते त्यांच्यासाठी जे घरपोच टपाली जाऊन मतदान घ्यायची सुविधा होती तशी सुविधा देण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाच्या यावेळेस कसल्याही सूचना नाही, त्यामुळं अशा लोकांना पण मतदान केंद्रावर येऊनच मतदान करावं लागणार आहे. दिव्यांग मतदार असतील किंवा ज्या लोकांना मतदानाला येण्यासाठी अडचण असेल, आम्ही आमच्यापर्यंत राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनानुसार जे काही सुविधा करणं शक्य आहे, म्हणजे व्हीलचेअर पुरवणं असेल, त्या त्या स्थानिक ग्रामपंचायत असेल, स्थानिकच्या ज्या काही गव्हर्नमेंट एजन्सीज आहेत त्यांच्यामार्फत जास्तीत जास्त मतदारांना मतदान व्यवस्थितपणे करता येईल यासाठी ज्या काही आवश्यक बाबी आहेत त्या पुरवायचा आम्ही आमच्यापर्यंत पूर्ण प्रयत्न करणार आहोत.